आज आपण फक्त दहा मिनिटामध्ये हे लाडू बनवणार आहोत. एकदम मस्त असे हलके फुलके आणि छान असे पटापट वळले जातात कमी साहित्यामध्ये, कमी वेळामध्ये. तर हे तुम्ही गौरी गणपतीला किंवा कार्यक्रम असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे करू शकता. पटकन तयार होतात आणि बघू शकता जास्त वेळ लागत नाही मेन म्हणजे तर बनवायला आणि एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवलेले आहेत. तर तुम्ही रेसिपी नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे आपण हे लाडू बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. मार्केटमधनं पॅकेटच आणलेलं होतं खोबरा किसचं. तर हे तीन वाटे मी घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला ही थोडी कमी वाटत असेल पण नंतर मी पुन्हा थोडंसं जास्त टाकलेलं आहे शेवटी. तर मोजून मी तीन वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलं आणि हे सगळं मोजून घ्यायचं तेव्हा परफेक्ट असे लाडू तयार होतात. तुम्ही या प्रमाणानुसार खूप जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता हे खोबरा किस मोजून झालेलं आहे. आता बघू शकता मी दुसऱ्या नंबरची वाटी थोडी कमी भरलेली होती म्हणून थोडंसं शीक टाकून दिली. तर आता एक कढई घ्यायची आणि कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये तूप टाकायचं. तर मी इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं वाढवूसुद्धा शकता जर आवडत असेल तर, पण ॲक्च्युली कोकोनटमध्येच थोडंसं तेलकटपणा असतो, त्यामुळे मी जास्त तूप काही वापरलेलं नाही आहे. आता थोडंसंच बिलकुल थोडंसं असं कोयमट वगैरे झालं की लगेच त्याच्यामध्ये खोबरा किस टाकायचा आणि बिलकुल लो फ्लेमवर मंद आचेवर दोन ते तीन मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं. दोन ते तीन मिनटं त्याला भाजून घ्यायचं. एकदम कलर वगैरे चेंज होणं काही गरजेचं नाही आहे, फक्त त्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनटं आणि त्याला कंटिन्युअसली चालवत राहायचं. थोडा जरी वेळ बाजूला गेला तर मग ते खालून लागू शकतं बुडामधून आणि मग ते लालसरपणा येतो त्याला. तर बघू शकता आता हे जे कोकोनट आहे डेसिकेटेड चांगलं भाजून झालेलं आहे, दोन ते तीन मिनटं झाले. आता यामध्ये मी दीड वाटी दूध घेणार आहे. नॉर्मल टेम्परेचरचं घेतलं आहे कारण की हे गरमच होणार आहे. तर सध्या एक वाटी टाकलं पटकन, कारण की खाली खोबरा किस जळू शकतो, त्यामुळे पहिल्यांदा मिक्स केलं आणि नंतर पुन्हा अर्धी वाटी मी इथे दूध घेतलं, म्हणजेच दीड वाटी दूध आणि तीन वाट्या खोबरा किस घेतला. तर याला चांगलं मंद आचेवर पुन्हा भाजून घ्यायचं आहे. तर हे जे याच्यामध्ये आपण दूध टाकलेलं आहे सगळं चांगलं मिक्स करायचं आणि त्यामधलं जे दूध आहे चांगलं सोक करून घेतलं पाहिजे कोकोनट आपल्या खोबरा किसनी, तेव्हा नंतर त्याच्यानंतर आपण समोरची स्टेप बघूया. तर चांगलं मिक्स करत राहायचं, बिलकुल याला असं वेगळं सोडायचं नाही. आणि आता याला दोन ते तीन मिनटं झाले तर मी यामध्ये पाऊण वाटी साखर घेतलेली आहे.
तुम्ही एक वाटी घेऊ शकता, पण समोर मी जे टाकलेलं आहे याच्यानंतर ते नाही टाकायचं मग. तर मी इथे एक पाऊण वाटी तरी साखर टाकली आणि चांगली चांगलं त्याला मिक्स करायचं. लो फ्लेमवरच सगळं मिक्स करायचं. मेल्ट होऊ द्यायची. मेल्ट झाली थोडंसं त्यांनी सोक करून घेतली की नंतर मग मी इथे दूध पावडर घेतलेलं आहे एक पाव वाटी तरी. तर नसेल ना दूध पावडर काही हरकत नाही, थोडं एक वाटी तुम्ही साखर टाका. म्हणजे मी पाऊण वाटी घेतली होती ना, तर तुम्ही एक वाटी टाका. अशा प्रकारे हे प्रमाण घ्यायचं. आणि मी दूध पावडर टाकला आहे म्हणून मी साखर पाऊण वाटी घेतली. आता याला चांगलं असं पुन्हा दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर सगळं चांगलं भाजून झाल्यानंतर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये विलायची पावडर टाकायची आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स करायचं. तर बघू शकता एकदम चिपचिप वाटत नाही आहे. मी दूध जे टाकलेलं होतं ते सुद्धा पहिल्यांदा चांगलं लो फ्लेमवरती भाजून घेतलं, त्याला सोक करू दिलं. खोबरा किसल्यानंतर साखर टाकली. साखरेनंतर तिला पण थोडी मेल्ट होते, तर ते सुद्धा चांगलं सोक होऊ दिलं, त्यामध्ये मेल्ट होऊ दिली. नंतर मी दूध पावडर टाकलं. आता याला गॅस बंद करायची आणि थंड करायला ठेवायचं. आणि आपण हात लावू शकू किंवा लाडू वळू शकू अशा प्रकारची जे थंड किंवा थोडं गरम असलं तेव्हा तुम्ही हे लाडू बांधून घ्या. आता थोडेसे किंचित असे गरम आहे तरीसुद्धा आपण बांधू शकतो आणि चांगले असे लाडू वळले जातात पटापट. तर बघू शकता तुम्ही. आणि मग छोटे छोटे वळा किंवा तुम्हाला मोठे आवडत असेल तर मोठे तुम्ही इथे वळू शकता. आणि शेवटी अशी थोडीशी बाइंडिंग द्यायची आणि नंतर मग यावर जो डेसिकेटेड कोकोनट होता तो वरून लावायचा. छान दिसतो दिसायला म्हणून, नाहीतर लावायची सुद्धा काही गरज नाही. तर खूप सुंदर असे लाडू तयार होतात. खरंच सांगते, अगदी दहा मिनटात तयार होतात. फटाफट पाक करायची झंझट राहत नाही. आता दुसरासुद्धा लाडू करून दाखवते. थोडंसं जे आहे ना लाडूचं जे मिश्रण आहे ते घ्यायचं. लाडू बांधतो नेहमीप्रमाणे तसे बांधायचे आणि अलगद हळूवार हाताने असे गोल करत जायचे, तुम्हाला जसे आवडतात. आणि याच मिश्रणाचे मोदकसुद्धा तुम्ही करू शकता. सुंदर असे मोदक तयार होतात. आणि शेवटी लावायचं डेसिकेटेड कोकोनट आणि लाडू बघू शकता तयार आहे. तर आता सगळे लाडू मी अशाच प्रकारे बांधून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. बघू शकता पूर्ण लाडू असे बांधून झालेले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये तीस लाडूच्या जवळपास झालेले आहे. अर्धे म्हणजे पाच ते सहा लाडू मुलांनी खाऊन घेतले. तर अशा प्रकारचे हे लाडू नक्की करून बघा, एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे. नक्की ट्राय करा, एकदम झटपट होतात, पाकही करायचा गरज नाही. तोडूनसुद्धा दाखवते एक. तर बघू शकता एकदम लाईट वेट आहे आणि छान असे लाडू तयार झालेले आहे. तर हे जे आहे ना दोन ते तीन दिवस टिकतात आरामात आणि नंतर मग तुम्हाला थोडे जास्त दिवस टिकवायचे आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये आरामात राहतात, पण ठेवायचेच कशाला, मस्त खाऊन घ्यायचे. तर मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.